अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून प्रतिवर्षाप्रमाणे रक्तदान महायज्ञ शिबिर श्रीवर्धनमध्ये संपन्न. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र यांच्या वतीनं प्रतिवर्षी रक्तदान महायज्ञ शिबिराचं आयोजन करण्यात येत असते. त्याचप्रमाणे 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत होणारा रक्तदान महायज्ञाची सुरुवात श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालय इथं करण्यात आली. दक्षिण रायगडमधील 7 तालुक्यात रक्तदान महायज्ञ शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये श्रीवर्धन तालुक्यासाठी 400 किटचं टार्गेट देण्यात आलंय. श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालयानंतर बोर्ली पंचतन तसेच भरडखोल इथं सुद्धा रक्तदान महायज्ञ शिबिर कार्यक्रम घेण्यात येणार असून सर्व संस्थांतर्फे 1 लाख किटचं टार्गेट पूर्ण केलं जाणार आहे. यासाठी 1200 ठिकाणी महाराष्ट्रात रक्तदान महायज्ञ सुरू आहे. श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन इथं झालेलं रक्तदान महायज्ञ पूर्ण होण्यासाठी GBIN प्रमुख रुचिता पोलेकर, तालुका अध्यक्ष अशोक भोसले, तालुका सचिव मानसी मोरे, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख प्रथम पाटील, तालुका युवा अध्यक्ष निवास पेरेकर, तालुका देणगी प्रमुख ऋषभ पोलेकर, तालुका प्रसिद्ध प्रमुख किशोर गोवारी, तालुका शिबिर रवी कातकर, श्रुती सुर्वे, तालुका BIN प्रमुख जुई कालेकर, उमेशा आमले, मनोहर पिसाट यांनी मेहनत घेतली. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.
श्री गुरुदेव. अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या म्हणजे संप्रदायाच्या वतीने दक्षिण दक्षिण जिल्हा रायगड यांच्या वतीने म्हणजे 7 तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर म्हणजे भरवण्यात आलेलं आहे. तरी श्रीवर्धन येथे आज म्हणजे 4 तारखेला म्हणजे उपजिल्हा रुग्णालयामध्ये येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या श्रीवर्धन तालुक्याचं म्हणजे आम्हाला टार्गेट पूर्ण 400चं टार्गेट, 400 रक्तकुपिका आम्हाला टार्गेट आहे आणि त्या वतीने आज सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी हे रक्तदान म्हणजे चालू झालेलं आहे आणि रक्तदाते आता म्हणजे चालूच आहेत. त्याच्यानंतर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आणि या सर्व संस्थांचा टार्गेट 1 लाखाचा आहे आणि त्याच्या वतीने म्हणजे संपूर्ण 1200 रक्तदान 12 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हा रक्तदान म्हणजे चालू आहे. 4 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत हा रक्तदानाचे शिबिर म्हणजे भरवले जातील. आता श्रीवर्धनमध्ये उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन आज आहे. त्याच्यानंतर 11 तारखेला बोर्ली सरकारी दवाखाना येथे आहे. त्याच्यानंतर 13 तारखेला भरडखोल भरडकर संत निरंकारी बाबा हॉल, समाज हॉल या ठिकाणी आहे. अशा पद्धतीचे म्हणजे रक्तदानाची म्हणजे त्याच्यानंतर युवानी म्हणजे आज श्रीवर्धनचे युवा 4 दिवस म्हणजे रक्तदानाच्या प्रचारासाठी फिरतायत. युवांनी जास्त मेहनत घेतलेली आहे आणि म्हणजे आत्तापर्यंत आमच्या टार्गेटपर्यंत आम्ही पोचू अशी आमची अपेक्षा आहे.